तुमचं लग्नाचं प्लॅनिंग सुरू आहे का? आईबाबांनी सोनं घ्यायला सुरुवात केली का? पण थांबा, सोनं खूप महाग झालंय, काय खरंच लग्नाचं बजेट बिघडणार का? चला समजून घेऊया या सोन्याच्या वाढत्या किमतींचे गुपित. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. मागील काही वर्षातील सोन्याच्या किमतीत बदल झाला आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत साधारण सदोतीस हजार होती, पण दोन हजार तेवीसच्या शेवटी ती किंमत गेली साठ हजारच्या पुढे आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये काही आठवड्यांपूर्वी ही किंमत पोहोचली आहे थेट एक लाखच्या वर. परंतु इतका झपाट्याने वाढणं कशामुळे होतंय? याचं सर्वप्रथम कारण आंतरराष्ट्रीय बाजारात अस्थिरता, मग डॉलरच्या तुलनेत रुपयांची घसरण, महागाई दर वाढत चाललेला आहे आणि गुंतवणूक म्हणून सोन्याची मागणी वाढणं, या सगळ्या कारणांमुळे सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. आता जाणूया वाढत्या किमतीमुळे लग्न सराईवर काय परिणाम होणार. भारतीय संस्कृतीत लग्न म्हणजे सोन्याची खरेदी आणि आता जिथे दररोज किंमत वाढते तिथे मध्यमवर्गीय कुटुंबांचा बजेट अस्थिर झाला आहे. मग नेमकं काय होणार? लोक हलके दागिन्यांवर भर देतील, नकली किंवा लेप असलेल्या दागिन्यांची मागणी वाढेल, काही कुटुंब खरेदी टाळतील, लग्नाला सोनंच लागतं ह्या समजुतीवर प्रश्नचिन्ह येणार. आता समजूया भारतीय अर्थव्यवस्थेवर सोन्याच्या किमतींचा काय परिणाम होतो. सोनं हे केवळ दागिना नाही, ते एक गुंतवणुकीचं साधन आहे. जेव्हा लोक जास्त सोनं खरेदी करतात तेव्हा देशातील परकीय चलनाचा खर्च वाढतो, आयात जास्त आणि निर्यात कमी, व्यापारी तूट वाढते. रिझर्व्ह बँकला महागाई नियंत्रणात ठेवणं कठीण होतं. शेवटी सर्वसामान्य माणसावर महागाईचा भार वाढतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की सोन्याचा दर कमी किंवा जास्त तर महागाई नक्कीच वाढते. तुमचं यावर काय मत आहे? सोन्याचा दर एवढा वाढल्यावर लग्नात सोनं घेणं खरंच आवश्यक आहे का, किंवा इतर पर्याय योग्य वाटतात? सोन्याचा दर फक्त बातमी नाही, तो तुमच्या खिशावर आणि संस्कृतीवर परिणाम करणारा विषय आहे. तुमचं यावर काय मत आहे? सोन्याचा दर एवढा वाढल्यावर लग्नात सोनं घेणं खरंच आवश्यक आहे का, किंवा इतर पर्याय योग्य वाटतात? कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.